निवडणूक काळात पक्ष बदलण्याचं राजकारण आणि मतदारांची फसवणूक. पक्षांतराची वाहती धारा, संविधानात नाही त्याला थारा. निवडणुकीच्या काळात वा निवडणुकीनंतर निवडून आल्यावर ज्या पक्षाच्या विचारांवर नेते निवडून येतात तो पक्ष ती विचारधारा सोडून दुसऱ्या पक्षात सहभागी होतात. हे सध्याच्या राजकारणाचं विकृत चित्र आहे. यामुळे मतदारांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जात आहे. याचे देशाच्या विकासावर, राजकीय व्यवस्थेवर मोठे दूरगामी परिणाम होत आहे. याचे देशाच्या विकासावर, राजकीय व्यवस्थेवर मोठे दूरगामी परिणाम होत आहेत. मतदार दिशाहीन होत आहेत. तरुणाई संभ्रमित आहे. योग्य नेत्याची निवड करणं त्यांना कठीण झालं आहे. नेते राजकारणात फक्त स्वस्वार्थ साधत आहेत.